कसे
आषाढी एकादशीच्या निमित्तानं रविवारी 6 तारखेला विठ्ठल रुक्मिणी मंदिर संत तुकाराम नगर येथून किमान 2000च्या वर वारकरी स्थानिक रहिवासी जे आहेत ते भजनी मंडळ असतील, आळंदीचे काही वारकरी असतील, असे मिळून एक 2-2.5 हजार वारकऱ्यांची पालखी तुकाराम नगरमध्ये निघणार आहे. आणि त्यानंतर तुकाराम नगरमधून ही पालखी संपूर्ण वल्लभनगर, महेशनगर या परिसरातून आचार्य अत्रे रंगमंदिरला दुपारी 3 वाजता पोहोचेल. विठ्ठल रुक्मिणीची जिवंत प्रतिमा त्या ठिकाणी असणार आहे, तुकोबारायांची प्रतिमा त्या ठिकाणी असणार आहे. आणि हा एक अलौकिक सोहळा पहिल्यांदाच आषाढी एकादशीला पिंपरी-चिंचवड शहरात संत तुकाराम नगरला हा होत आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय श्रमिक आघाडी यांच्या संयुक्तीनं हा उपक्रम राबवला जात आहे. आणि त्यानंतर आपल्या केंद्र सरकारला 11 वर्ष पूर्ण झाले आदरणीय नरेंद्र भाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली, यामध्ये 11 वर्षात काय विकास झाला या संदर्भातले कार्यक्रम जनतेपर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम जो आहे तो पार्टीतर्फे देण्यात आलेला आहे. त्यानुसार हा कार्यक्रम दुपारी 3 वाजता आचार्य अत्रे रंगमंदिरला होणार आहे. सर्व शहरातल्या नागरिकांना, कामगारांना, श्रमिकांना या कार्यक्रमाला आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांना विनंती करत या माध्यमातून करत आहे की आपण 6 तारखेला होणाऱ्या आषाढी एकादशीच्या या कार्यक्रमाला दुपारी एकतर दिंडीमध्ये सहभागी व्हावं आणि दुपारी 3 वाजताच्या कार्यक्रमाला देखील सहभागी व्हावं असा निमंत्रण आम्ही देत आहोत. यामध्ये कार्यक्रमाला ज्यांनी 5-6 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने प्रश्न मांडले जनतेचे, ते खासदार अमरजी साबळे साहेब हे प्रमुख वक्ते असतील. त्याचप्रमाणे माधुरीताई मिसाळ राज्यमंत्री याही असतील. आमच्या सर्व राष्ट्र एकत्र घटक आहेत पक्ष, 3 पक्षांचा, त्याचे अण्णासाहेब बनसोडे ते विद्यमान आमदार आहेत आणि सभापती उपसभापती आहेत, ते असणार आहेत. त्याप्रमाणे महेशदादा लांडगे, शंकरशेठ जगताप, आमदार अमितजी गोरखे, जे आता तालुका सभापती झालेले आहेत विधान परिषदेचे, उमाताई खापरे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम जो आहे हा चंद्रजी काटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. संयोजन याचं राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडे आहे आणि एक चांगला अलौकिक कार्यक्रम हा होणार आहे. आषाढी एकादशीला अशा पद्धतीची दिंडी शहरात पहिलीच होत आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, सर्व मीडियानं यावं आणि नामघोषामध्ये सहभागी व्हावं आणि कार्यक्रमात सुद्धा उपस्थिती लावावी. धन्यवाद.
सर, सहकारी गृहरचना संस्थेच्या 941 धारक व बावीस दुकानदार सभासदांना शेअर
प्रमाणपत्राचं काही प्राथमिक वाटप हा, त्याच कार्यक्रमामध्ये संत तुकाराम नगरला 941 घरं मोडकळीला आलेली आहे, ती रिडेव्हलपमेंट करण्यासंदर्भातला एक कार्यक्रम आम्ही तो घेतलेला आहे आणि सोसायटी स्थापन केलेली आहे.
कशा पद्धतीचे स्वरूप असणार आहे?
आता अंतिम टप्प्यात आहे. विकसक आल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी 941 गाळे, 900 स्क्वेअर फूटची मागणी आहे आणि 1200 स्क्वेअर फूट MIGला. तर हे घरांची निर्मिती लवकरच होणार आहे. 941 गाळे धारकांची सोसायटी झाली आणि त्या सोसायटीच्या सभासदांना या ठिकाणी शेअर सर्टिफिकेट देखील प्राथमिक काही सभासदांना देण्यात येणार आहे. त्यानंतर.